जय श्रीराम. परवा आपण बघितलं की चकलंब गावामध्ये बीड जिल्ह्यामध्ये गोपाल उणवणे या गोरक्षकावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला, तेही पोलीस स्टेशनच्या बाहेर एकट्याला बघून सापळा रचून त्यावरती हल्ला करण्यात आला. अतिशय त्याला खूप लागलेला आहे, तो आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. बरोबर, ही सगळं घटना घडत आहे ते कोणामुळे? आपण सर्वच जण निर्लज्ज झालो आहोत म्हणून. कारण कालपर्यंत आपल्या दारामध्ये आपल्या दावणीला गाय होती, नंदी महाराज होते, बरोबर. आज कोणाला शेती करायला इंटरेस्ट नाही आहे, गाय माता सांभाळायला त्याची देखभाल करायला वेळ नाही आहे पैशाच्या मागे लागून, बरोबर. त्यांनी सगळ्यांनी काय केलं, एक तर रोडवरती सोडलेत नाहीतर कसायाला दिलेत. आज तेच काही लोकच गोवंश वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या मागे देखील आपण भक्कमपणे उभे राहतो का? तर अजिबात नाही. आपली जबाबदारी नाही आहे. आपण आपल्या जबाबदारीपासून वेगळे झालो आहोत म्हणून ही घटना आपल्याला रोज बघायला मिळत आहे आणि याला जबाबदार प्रत्येक भारतातील नागरिक आहे. म्हणून गोधनाची जबाबदारी प्रत्येकाची आहे. गोधन वाचलं तर शेती वाचणार आहे, शेती वाचली तरच आपण वाचणार आहोत, गाय वाचली तर देश वाचणार आहे, सृष्टी वाचणार आहे. हे सगळ्यांनी लक्षात घ्या. गाय फक्त दुधासाठी नाही, तिच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, घेण्यासारख्या आहेत. शेणापासून बऱ्याच गोष्टी बनवून आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो.